कमल मुख राजा राम भजना रे। राजा राम भजना दिनो कमल मुख राजा राम भजना रे। तीर्थ करेना पग दिनो। राजा राम भजना रे। तीर्थ करेन पग दिनो आणि धर्म करेन दोई हात दिनो। तरेना लीलता रे दिनो। राम भजे। सामळेना कान दिनो। राजा राम भजना रे। सांभळेना दोई कान दिनो। संत ईश्वर सिंग बाबूरे चरणेम रामभाऊ महाराज लेन पडगे। हा, ओनेरो अतरा आदर कर बापूजीर जर आता जर कार्यक्रम चालू जर हेगे, खरोखरच धुणीरो आधार लेताणी वो पूरो कार्यक्रम वेस्ताणी थांबते ते। हा, पूरो कार्यक्रम वेरे बादच वोतेती छेटी वेते ते वो। हा, गुरु करमेल थे। गुरु शिवाय मार्ग छेनी। गुरु ज्ञान दछ, गुरु मार्ग वतावछ की आपणेन ये मार्गेन जाणू लागे करताणी। हा, आछे आछे गुण देत छ, न ओरे करताच गुरु बिना सामळेन केनी, संत बिना रे। गुरु बिना रे।
रे सबड़े गेले वाटेरा। ए लोभ मोहेरे पगे मा बेड़ी। लोभ मोहेरे पगे मा बेड़ी। वो हंकारेरी वाटर गोरो। ए गुरु बिना रे। ए मद मत्सरेरी धार बरसे। ए माया पवन घन दाटर गोरो बेनो। ए संते बिना रे। मद मत्सरेरी धार बरसे। ओ माया पवन घन दाटर गोरो बेनो। संते बिना रे। ए काम क्रोध दो पर्वत खडे। लोभ मोहेरी वटर गोरो बेनो। ए संते बिना रे। हो, ये भजने बद्दल विलास महाराज, हमारे बापूजीरो सुपुत्र, नानक्या सुपुत्र, इनेर तर्फे 21 रुपया बहुमान दच। धन्यवाद, धन्यवाद। गोरो बिना सापडेनी केनी वाटे, संते बिना रे सापडेनी केनी वाटे। ए काम क्रोध दो पर्वत खडे। लोभ चोरेरी वाटर गोरो बेनो सापडेनी केनी वाटे। गुरु बिना रे सापडेनी केनी वाटे। ओ केरो कबीर दो मुखे मा राम छेनी। ओरे मुखे धूळ पडिये गोरो बिना। ए, संते बिना रे। ए, केरो सोपान लेलो ध्याने मा। तो साधलो गोरो रो अटरा गोरो। ए, संते बिना रे। हाण्या, हाण्या, धीरे, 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 धीरे वेळ चलेगी। आज रामभाऊ महाराज 4 वर्ष हेगे बाबा, तरी वोरो गुण गाणो चालू छ। वंदना। हा, वंदना विलास चव्हाण येनेर तर्फे 21 रुपया बहुमान दच। धन्यवाद, धन्यवाद। धीरे, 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 धीरे वेळ चलेगी। आज 4 वर्ष हेगे बापूजी जायन, तरी ओरो गुण गारे छ।
हा।
आठवण आवच।
अरे वा।
हमारे गोविंद येनेन आठवण करेवाळ चालो भजन्यान। गोविंदे कन नाही जरी पिसा रे, चाल गोविंदारो तिकीट भरलू छु।
वा वा।
आणि भजनेन झल्ले जाव।
अरे वा।
हा, पण पायी प्रवास र, घण दूर जाणू र। हा, पण असे वेलारे माई कामे माईती काम काढन बाबा ये कार्य कोण छोडे। घण दूर, घण दूर जरी बलाय तरी वो कार्यक्रमेन जाव आणि वो लोक खुश जाव की रामभाऊ महाराज आपणे गामेन टीम लेन आयो छ। गर्वेती केरो छू, खोटो तो कोनी। आजेर मितीन हमारो गोविंद दगडू राठोड,
सावजीराम।
सावजी धनसू राठोड।
लछा नायक।
लछा नायक। आपणो हा, लारेर बाला भिया।
बाला भिया।
ये और मीटिंगे बाहेर मनख्या। प्रेम सिंग लासू चव्हाण। हमारे सावजीराम जरा घळमळ्या माटी थोडसे को लिए रो, जसे को तांडर वर लार भाव। ओ कसे को आता। असो वजान एक नंबर, हात फुटेस्तानी नगारा थाप मार आणि महाराजन झोकेम लियाव। जुजू महाराज कार्यक्रमेना सुरुवात ये जाव। हा, येने जोश आ जाव, हेटेर लोकून देखो, लेणू छेनी, देणू छेनी। ओ टेमेन काई आता आता पिसा छोडते ते काई? कोनी। पण कार्यक्रम असो रमजावणेरो। शिवनीन गे शिवनीन।
आणि शिवनीम वो वात के मारे माथेम जल्दी वात बेसगी। हा, कोकिळा रे केला कोकिळा। काई केलागो? कोकिळा रे केलागो। एक झाडे बेठी री अन कागलान केलागो टांडेम कोईच कोनी बेसे दिने केलागो।
अरे वा।
कागलार अन कोकिळार वात कीदो, कोई बेसे दिने कोनी। पच काई कर्या? पच कागला वडवडन वडवडन जार की मी भरारी मारेन लगो। त्रास वेगो कागलान, कोई बेसे दिने कोनी। काढेन हरी रसा पिवो रे रसा पिवो। काढेन हरी। राम पीगो, लक्ष्मण पीगो। राम। हो, भरारी मारो, मारो, मारो कागला। आणि वो कोकिळा जे झाडे बेठी ती, वो झाडे बेसगो जातानी। आप कोकिळारो आणि कागलारो रंग सारखोच। कोकिळारो आणि कागलारो रंग सारखोच। जना पच कोकिळा पूछी कागलान, भिया, का परेशान छी केलागो तू? तोन हेगो काई केलागो? काई कोनी केलाग बाई। टांडेवाळ कोई बेसेस देनी केलाग हमने।
दबाज रेस।
से उठ दबाज रेस केलागो, दबाज रेस केलागो। यासी गप्पा चालतू चालतू कागलार नजर कोकिळारे गळे चलेगो, गळे।
वाह।
तो वो गळे चलेगो, तो कागला रेन कछ, बाई, जे तारे गळेम छ केलागो ई वात काई छ केलागो, ई कत मळछ? बाई रेन केलाग। राम पीगो, लक्ष्मण पीगो। पीगो, प्रहलाद पीगो।
भिया केलागो, हाई केलागो, मळे नकामो छे। हाई जे पट्टा जर मन मळो वी हे, स्वर्गेम गीती केलागो म, देव लोकुम गीती केलागो, आणि वो देव लोक केलागो मन बक्षीस करतानी हाई गळेम दिनेच केलागो। कोकिळा कागलान केला। बस के पच बाई केलागो, पच म जर गो तो मन मळ कोनी काई? मळ जाच केला। पण वोर दाखल गायन करणू लागे केलागो। म जे गायन किदी केलागो, वसो गायन करणू लागे केलागो, तो इंद्रदेव केलागो, हाई आपणेन बक्षीस करतानी दच केलागो। पच कागला रेन कच के बाई, तू नानकीसी केलागो, म मोठो छू केलागो, मारो आवाज म्हणजे घणो खास री करतानी केलागो, म केलागो स्वर्ग लोकुर मन मार्ग द, मन वोरो पत्तो लखन द पत्तो। कुणसे गलीन जाणू लागत आणि केरे कन जाणू लागत, म वत जाऊच केलागो। करा मेरी रे, अवध्या रे ध्यानी। करा मेरी रे। हरिचंद राजा पर उपकारी वो। पत्तो लखान देत नी बाई, पत्तो। वो तो जाणू लागच केलागो। वो गलीन जाणू लागच केलागो। वो तेती राईट मारणू लागच केलागो। बे राईट, राईट बी कळच नी केलागो। हा। बे, वोतेन जार बाद आंघ, आंघ केलागो, वो तो स्वर्ग लोकुम केलागो, देवलोक बेठरच केलागो। ओनेर मीटिंग रच केलागो, वो मीटिंगेम जाणू लागच केलागो। ठीक छ केलागो बापू, जाऊचू केलागो म। निकळूचू केलागो। पच काई कच? हरिचंद्र राजा पर उपकारी वो। करा मेरी रे।
हमारे शेषराव पांडू राठोड शिवनीकर येनेर तर्फे 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। बापूर जमाई। करमेरी राव अयोध्या ध्यानी ले। हा, करमेरी रे। हाण्या, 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 माटी ओताणी चलेगो। गोविंद महाराज ओताणी चलेगो। देव लोकुर मीटिंग बेठवेरी। आणि इंद्रदेव पदे जान बेठो रो रे। आणि पछी चलेगो। ई जार बादेम काई कछ? केलागो म कार्य करेन आयो छु केलागो, कार्यक्रम करेन आयो छु केलागो। लारेर केलागो, हमार भेन कार्यक्रम करन चलेगी केलागो। कोण तम हाऊ बक्षीस दिने छो।
हा।
पण म आयो छु केला कार्यक्रमेन, देवलोक से हाफेगे। बा ओ टेमेन तो नानक्यास पक्षी आयो तो, पण आसो कोवल वाणी बोलो तो।
वाह।
काई? हाऊ नानक्यासो पक्षी अतरा कोवल वाणी बोलो तो केलागो। म तरी ठळक, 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 ठळक केरो छु। पण रामभाऊ महाराजनेन चुन, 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 काई? चुन, चुन। चुन, चुन चुडिया खेत खागे सारी। बारीक, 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 बारीक करताणी मस्तकेम घालान देतो तो रामभाऊ महाराज। पण हमारे ये ठळक ठळक करताणी हमारे काने पडे जको तमने ना ओनेर अच्छा जको आज सुनारो छु म। करताणी पछ येन स्टेजे बसार दिने, आसोज मिशन रवता आसच। येन चालू करेवाळो ही वसोज र। आसोज माईक र, माईकेम बोलेवाळो ही वसोज र।
वाह।
हा, मेळो र मेळो। मेळेम इंद्रदेव उच्च पदे बेठो रो, हेट देव लोक बेठे रे। वा वा केलागो, मोठो संत आय छ केलागो आपणे, ये माई केलागो, येर कार्यक्रम सांभळे छ केला कार्यक्रम।
सांभळे।
हरिचंद्र राजा पर उपकारी हो। विश्वामित्र गुरु राजा लीधो।
मसाण घाई मा ओ किदो नव करिये। माईक दे दिने ओर मुंड्यांग अन कागलान केन लगे, करो के लागो महाराज सुरुवात। कागला। कोण? कागला। कागलान काईच कोई कहा कोनी बेसे दिने भी तांडे माई। <laughs> मरे टेमेन बी सताळो मनक्या छ। अरे वो जीवतापणेम सतायो जकोण सतायो, पण मरे टेमेन बी सतायो जकोण कागलार वात केरो छू। हा, काई करन सतायो? वो टेमेन बरसात ये, पाणी पडिये, लकडा बळ कोनी, उई बळ कोनी, ये लोक वेला करू करे, असे लोक सतायवाळ रछ। हा, पण हमारे बापूजीरो आज 4 वर्ष वेगे छ, धीरे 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 वेळ चली गी छ। कागलार थोडशो कर्यो गो कोण वतरा के दूचू, कागलांचं कोण पच केला गायन करा दिने, पण कागलारो गायन आसो र काव, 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 काव करेन लोको से देव लोक हा परेशानी केला, ई काई वात छ? कोकिळारो बोल कसो र? हा, कोकिळारो बोल वेगळो र। कोकिळा दाखल येन कता आवाज कागलान। हा, नरकाडी खावलो कागला। पचा वोतेती वोन भांड दिने, देवलोक मार मार दिने, अन वोतेती होटो डिग्री आन नाराज आन बेसगो कोकिळा कन। काई भ्या गो तो काई हा कला। जा नाव काई कार्यक्रम कस काय हो, काई न हो। बाई गोडी गोडीती पूछेन लगी वोना। हा, कोकिळा पूछेन लगी, कसो काई कार्यक्रम हो कलागो? हा, कार्यक्रम म्हणजे धूम करणं आयचू कलागो। अन तोन बक्षीस का कोण दिने कलागो? पट्टा का कोण दिने, नारळ का कोण दिने कलागो? हैं? ओर अवगुण खराब र। हा, ओर अवगुण खराब र। ओतीच केरो छू। मसाण घाई मा किदो नवकारी हो। पाचे घडियाती पाणी भरो छी रे। बनारसे मा राणी ना वेचो। सोम्यारे घरा किदो चाखारी ओना डोमिना ओना रे घरा। दास ईश्वर सिंग बापूजी केरो करमे। दन चले गे, दन रेगे कोनी, धीरे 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 राम महाराज 4 वर्ष वेगे बाबा। हा। असो वाटच, खरोखरच आता भजनी ये करन वाटच आपणेन। हा, अतरा ओनेरो भाव र, हमारे पूरे टांडेरो आवडतो र, फक्त पात्र वठाव। छोरी वाया वो किंवा एखादी भंडारो जरी वो, वाड वाड कोनी किदो, फक्त पात्र वठायो आणि मुठी लेल।